शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला उन्हाळ्या कांद्याची लागवड सुरू झालेली तिथं पाहायला मिळते. आणि या उन्हाळ्या कांद्याचे चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला इथं खत नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. तर मग या उन्हाळ्या कांद्याला कमीत कमी आपल्याला दोन ते तीन डोस द्यावे लागतात. मग पहिल्या डोसमध्ये कोणता द्यायचा, दुसऱ्या डोसमध्ये कोणता द्यायचा आणि तिसऱ्यामध्ये कोणतं द्यायचं याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्या कांद्याच्या पहिल्या डोसाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की कांद्याच्या पहिल्या डोसामध्ये आपल्याला प कोणकोणती खतं देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्पादनात वाढ झालेली तिथं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही खतांची नावं सांगतो, त्यापैकी तुमच्या भागामध्ये जे खत उपलब्ध असेल ते खत तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, कांद्याच्या पहिल्या डोसामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी, चौदा पस्तीस चौदा, आठ एकवीस एकवीस, चोवीस चोवीस झिरो आठ किंवा चोवीस चोवीस झिरो असे खत आपण वापरू शकतो. आता चोवीस चोवीस झिरो आठमध्ये आठ टक्के पहिलं सल्फर आलेलं असतं. मग अशा वेळेस आपल्याला या खतामध्ये सल्फर नाही वापरलं तरी चालेल किंवा प्रमाण कमी घ्या. सदर व्हिडिओमध्ये मी सांगितल्यापैकी कुठल्याही एक खताचा आपल्याला निवड करायची आणि त्याच्या दोन बॅग एकराला टाकायच्यात. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, उन्हाळी कांद्याला आपल्याला नत्र म्हणजे युरियाचं प्रमाण कमी द्यायचं आहे किंवा उन्हाळी कांद्याच्या कोणत्याही डोसमध्ये सेपरेट आपल्याला एक युरियाची बॅग अजिबात टाकायची नाही मित्रांनो. जो नत्र द्यायचा आहे तो आपण अशा दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी, चौदा पस्तीस चौदा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अशा मिश्र खतांमार्फतच द्यायचा आहे. सेपरेट या गोण्यांमध्ये युरिया आपल्याला ॲड करायचा नाही. जास्त युरियाचं प्रमाण झाल्यामुळे मित्रांनो कांदा पिकाला तिथं डेंगळे आलेले पाहायला मिळतात किंवा कांद्यामध्ये जोड कांद्याचं प्रमाण वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं, त्यामुळे युरिया आपल्याला मापात टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या दोन गोणी खतामध्ये आपल्याला एकरी वीस किलो सल्फर टाकायचं आहे. बाजारामध्ये महाधन कंपनीचं बेनसेल आपल्याला मिळतं, ते आपण एकरी वीस किलो वापरू शकतो. तरी सल्फरच्या वापरामुळे आपले कांदे स्टोरेजमध्ये जास्त दिवस टिकणार आहेत आणि त्याचसोबत जी कांद्याला जी काजळी येते ती काजळी तिथं नियंत्रणात आणण्यास सल्फर मदत करतं. त्यामुळं कांद्याच्या पहिल्या डोसमध्ये आपल्याला आवर्जून सल्फरचा वापर हमखास करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या कांद्याची लागवड झालेली असते, अशा वेळेस कांदा आपला पूर्णपणे सेटल नसतो, त्यामुळं आपण वरून जरी त्याला भरपूर अन्नद्रव्य जरी टाकली परंतु जर त्याच्या मुळ्या ह्या कार्य करत नसतील तर आपली अन्नद्रव्य टाकून काही उपयोग नाही. त्यामुळे मुळ्यांची कार्य सुरू करण्यासाठी म्हणजेच मुळ्यांची चांगली वाढ होण्यासाठी त्याला आपण कांदा रोपणे म्हणतो. तर कांदा चांगला रोपण्यासाठी आपल्याला या डोसमध्ये बायो फर्टिलायझर पण वापरायचं आहे, जेणेकरून चांगल्या पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होऊन आपण टाकलेले दहा सव्वीस डी ए पी किंवा चौदा पस्तीस चौदा सारखे खत लवकर पिकाला लागू होतील आणि त्वरित त्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येईल. तर मग यामध्ये आपण निर्मळ सीड्स कंपनीचं बायो पॉवर जे की आपल्या बकेट आणि बॅग अशा दोन्ही पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे, तर हे तुम्ही एकरी दहा किलो वापरू शकता. त्यानंतर जर तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही धानुका कंपनीचं मायकोर हे एक बायो फर्टिलायझर एकरी चार किलो वापरू शकता. त्यानंतर जर तुम्हाला मायकोर पण नाही मिळालं तर तुम्ही जय किसान कंपनीचं केम्प्री वॅमॅक्स हे सुद्धा एक चांगलं बायो फर्टिलायझर आहे, तर याची सुद्धा तुम्ही एकरी एक पॅकिंग वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला कांद्याचा पहिल्या डोसाचं हे नियोजन आखायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला एक मिश्र खताच्या दोन गोण्या वापरायच्यात, त्यासोबत आपल्याला सल्फर हमखास घ्यायचं आहे आणि चांगल्या मुळांच्या वाढीसाठी आपल्याला बायो फर्टिलायझर वापरायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कांद्याचा पहिला डोस करू शकता. आता दुसऱ्या डोसाचा नियोजनाचा सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा पहिला डोस करणं महत्त्वाचंच आहे, कारण दोन महिन्यापर्यंत आपल्याला आपल्या कांद्याची वाढ करून घ्यायची असते. त्यानंतर आपल्याला आपला कांदा फुगवण्यासाठी खता औषधे द्यावं लागतात. अशा वेळेस जर आपल्या कांद्याची वाढ जर पूर्ण असेल तर आपला कांदा तिथं पोचलाला किंवा कांद्याला कलर आलेला आपल्याला तिथं पाहायला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला त्या बाजारात कमी भाव तिथं मिळतो. म्हणून पहिला डोस करून घ्या. धन्यवाद.